chimnyagoshti. makarsankranti. मुलांनो, आज आपण भारतातील एक महत्त्वाचा सण makarsankranti याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला मकर संक्रांतीची गोष्टही सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचे बटन दाबायलाही विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, तुम्हाला अजून कुठल्या सणांबद्दल किंवा कुठली नवीन पंचतंत्राची गोष्ट ऐकायची असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्यावर नवीन व्हिडिओ बनवून पाठवेल. चला तर मग मकर संक्रांतीबद्दल जाणून घेऊया. मकर संक्रांत असे सण केवळ भारतातच नाही तर जगभरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. makarsankranti म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेशाचा दिवस. हा दिवस दिवस रात्र समान होण्याच्या प्रक्रियेची सुरुवात दर्शवतो आणि नवीन ऊर्जेचा संचार करतो. मकर संक्रांतीला तिळगुळाचे खास महत्त्व आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या वाक्यातून आपण एकमेकांशी सौहार्द टिकवण्याचा संदेश देतो. संक्रांतीच्या दिवशी पतंगबाजी हा एक अनोखा आनंद देणारा भाग आहे. आकाश रंगबिरंगी पतंगांनी भरून जातो. याला उत्तरायणी पर्व असेही म्हणतात. हा सण शेतकऱ्यांसाठीही खूप महत्त्वाचा आहे, कारण तो रब्बी पिकाच्या कापणीच्या कापणीचा उत्सव मानला जातो. त्यामुळे हा सण निसर्गाशी आपल्या नात्याचे महत्त्व अधोरेखित करतो. मित्रांनो, संक्रांतीचा उत्सव भारताच्या विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो, जसे की पंजाबमध्ये लोहडी, तामिळनाडूमध्ये पोंगल, आसाममध्ये भोगाली बिहू आणि गुजरातमध्ये उत्तरायण. महाराष्ट्रात हळदी कुंकवाचा कार्यक्रम या सणाचा अविभाज्य भाग आहे. यात महिलांना वाण दिले जाते आणि एकमेकांसोबत आपुलकीची भावना व्यक्त केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य सूर्यदेवाची पूजा केली जाते. हा सण केवळ आनंदाचा नाही तर शिस्त, निसर्गप्रेम आणि आपुलकीचा संदेश देतो.
चला तर मग आपण सगळे मिळून या सणाचा आनंद घेऊया आणि या वर्षीची सुरुवात गोड विचारांनी करूया. आता आपण संक्रांत सणाची गोष्ट ऐकूया. सत्यवती आणि तिची भक्ती. एकदा एक सत्यवती नावाची गरीब स्त्री होती. तिच्या कुटुंबाला रोजच्या जेवणाचीही भ्रांत होती. पण सत्यवती देवाची निष्ठेने पूजा करत असे आणि नेहमी सत्य, प्रेम, दान यावर विश्वास ठेवत असे. मकर संक्रांतीच्या दिवशी तिने आपल्या घरी असलेला असलेल्या तिळाच्या लाडवांपैकी काही लाडू गरिबांना वाटले. तिच्या नवऱ्याने विचारले, आपल्याकडे एवढं थोडं अन्न आहे, मग तू हे दान का केलंस? सत्यवती म्हणाली, संक्रांती म्हणजे दान आणि समर्पणाचा सण. आपण गरजूंना मदत केली तर देव आपल्याला कधीही उपाशी ठेवणार नाही. त्या रात्री सत्यवतीच्या अंगणात एक सुंदर गाय आणि बैल आले. त्या गायीने तिला दूध दिलं आणि बैलाने शेतीची मदत केली. सत्यवतीने मिळालेले दूध अन्न आणि अन्न गावातील गरजूंमध्ये वाटले. हळूहळू तिचं घर धनधान्याने भरलं आणि ती संक्रांतीच्या सणाचा आदर्श ठरली. गोष्टीवरून आपल्याला असा बोध मिळतो की संक्रांतीचा खरा अर्थ म्हणजे दान, परोपकार आणि सत्याचरण. जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो तेव्हा जीवनात समृद्धी आपोआप येते. तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत ही मकर संक्रांत गोड गोड साजरी करा. चिमण्या गोष्टीतून आपल्याला अशाच खास माहितीपूर्ण गोष्टी ऐकायला मिळत राहतील. धन्यवाद.